नमस्कार. नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत आपलं सहर्ष स्वागत आहे. एक प्रोफाईल नाही, मी आता वधूवर पालक परिचय मेळाव्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. 22व्या भव्य राज्यस्तरीय मातंग समाज प्रबोधन आणि मोफत वधूवर पालक परिचय मेळावा जो आयोजित केलेला आहे इचलकरंजी इथं, त्याची माहिती आपण आता घेणार आहोत. तर मातंग समाजाच्यासाठी खूप फायद्याचा हा मेळावा आहे. क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन मल्हारपेठ, आम्ही मातंग संघटना इचलकरंजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित 22वा मातंग समाज प्रबोधन आणि मोफत वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. MGD दिनदर्शिका 2019चं प्रकाशन होणार आहे ह्या दिवशी आणि वितरण सोहळा देखील होणार आहे. स्थळ आहे समाजवादी प्रबोधन हॉल, शाहू पुतळ्याजवळ, DKSC mall college शेजारी, इचलकरंजी. रविवार दिनांक 20 जानेवारी 2019 रोजी हा मेळावा होणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत वेळ आहे. उद्घाटक असणार आहेत प्रकाशराव आवाडे, माजी मंत्री, चेअरमन, जवाहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी. अध्यक्ष आहेत सौ सरिता भाऊसो आवळे, उपनगराध्यक्षा, इचलकरंजी नगर परिषद. प्रमुख उपस्थिती राहणार आहे श्री नरसिंह पारिक, माजी व्हाईस चेअरमन, दिनांक Yashwant cooperative processors Ichalkaranji आणि माननीय श्री रामदास कोळी, सामाजिक कार्यकर्ते. संयोजक असणार आहेत अरुण निंबाळकर, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गोपाळराव साठे सर, त्यांचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. राजू घाटगे, त्यांचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. तरी सर्व मातंग समाजातल्या <clears throat> वधूवरांनी मेळाव्याला उपस्थित राहून आपल्यासाठी वधूवर शोधायचे आहेत, मिळवायचे आहेत.